मंदिराच्या सुरक्षेसाठी प्रत्येक मंदिरात आरती होणे गरजेचे. पूज्य विश्वेश्वर स्वामी महाराज, मंगल सेवा भक्त मंडळ. अहिल्यानगर येथे महाराष्ट्र मंदिर महासंघाचे मंदिर न्यास जिल्हा अधिवेशन. श्री रेणुका माता देवस्थान trust M I D C Navnagapur, Maharashtra मंदिर महासंघ, हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने अहिल्यानगर येथे महाराष्ट्र मंदिर न्यास जिल्हास्तरीय एकदिवसीय अधिवेशन पार पडले. श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्ट अहिल्यानगर येथे दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी पार पडलेल्या या अधिवेशनाचा शुभारंभ सनातन संस्थेचे धर्मप्रचारक सद्गुरू नंदकुमार जाधव, मंगल सेवा भक्त मंडळाचे पूज्य विश्वेश्वर स्वामी महाराज, श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रभाकर भोर, हिंदू जनजागृतीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक श्री सुनील घनवट, माजी सहाय्यक धर्मादाय आयुक्त श्री दिलीप देशमुख यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाला. उपस्थितांचे स्वागत श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रभाकर भोर यांनी केले तर अधिवेशनाची प्रस्तावना हिंदू जनजागृती समितीचे अहिल्यानगर समन्वयक श्री रामेश्वर भूकन यांनी मांडली. या अधिवेशनाला राहुरी, श्रीगोंदा, आष्टी, अहिल्यानगर, नेवासा, पाथर्डी, संगमनेर, श्रीरामपूर, शेवगाव येथील विविध मंदिरांचे तीनशेहून अधिक विश्वस्त व प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी निवृत्त सहाय्यक धर्मादाय आयुक्त श्री दिलीप देशमुख यांनी न्यास नोंदणी तसेच मंदिरांच्या अडचणीसंदर्भात मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात मंदिर विश्वस्तांना मंदिराच्या जमिनीविषयी येणाऱ्या अडचणी याविषयी परिसंवाद आयोजित करण्यात आला. समारोपीय सत्रात मंदिर महासंघाच्या कार्याची पुढील दिशा कशी असावी याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. समारोपीय सत्रात हिंदू संघटक श्री बापू ठाणगे व हरिभक्त परायण रामदास महाराज क्षीरसागर यांनी उपस्थितांना संबोधित केले. मंदिराचे रक्षण आणि संघटन करण्यासाठी मंदिर महासंघ कटिबद्ध असे प्रतिपादन महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक हिंदू जनजागृती समितीचे सुनील घनवट यांनी केले. यावेळी श्री अरुण उर्फ बापू ठाणगे यांनी मंदिरात साप्ताहिक आरती, संपर्क यंत्रणा, संघटन याबद्दल मार्गदर्शन केले.
मग असं काय केलं पाहिजे तर आपल्या मंदिरांमध्ये किमान साप्ताहिक आरती म्हणजे आठवड्यातून एकदा, गुरुवार असेल दत्ताच्या मंदिरात, सोमवार असेल महादेवाच्या मंदिरात, अशी आपण साप्ताहिक आरती जर केली तर किमान त्या परिसरातील जे शंभर एक कुटुंब असतील तिथले पाचवी ते दहावीचे मुलं मुली आणि तिथले वयस्कर लोक असे जर त्या मंदिरात साप्ताहिक आरतीला सहभागी झालं तर आपल्या म्हणीनुसार की संघे शक्ती कलियुगे, जे संघटित राहतील कलियुगामध्ये त्यांचाच टिकाव लागणार आहे. तर मग अशा आपल्या परिसरातील हिंदूंना जर एकत्र करायचं असेल तर सामूहिक आरती हा सगळ्यात प्रभावी उपक्रम आहे.
आणि ऋषिकेश शेटे यांनी शनी शिंगणापूर मंदिरातील भ्रष्टाचार आणि मंदिर प्रशासनात घुसलेले मुस्लिम कर्मचारी व त्याविरुद्ध दिलेला लढा याबद्दल स्वतःचे अनुभव सांगितले.
आता आधी आम्ही दोन हजार पंधरापासून त्याचा लढा करत होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर माझ्या निदर्शनास आलं की मुस्लिम कर्मचारी आपल्या मंदिराच्या चौथऱ्यावर काय करतोय. त्यावेळेला मी प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी ते मंदिरावरून चौथऱ्यावरून काढले, परंतु परिसरामध्येच ठेवले. पुन्हा मी एक दिवस मुंबईला असताना मला शनी शिंगणापूर देवस्थानमधून माझ्या मित्राचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की चौथरा सुशोभीकरणाचं काम या मुस्लिम ठेकेदाराला देण्यात आलं पुन्हा एकदा. तर त्यावेळेला मी त्या मी त्या ठिकाणी आवाज उठवला आणि ते कर्मचारी काम लगेच बंद केलं. त्याच्यानंतर एकशे सतरा मुस्लिम कर्मचारी होते, त्या सर्व मुस्लिम कर्मचारीला ते शनी शिंगणापूर देवस्थानला काढायला लावलं. जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी काढणार नाही त्या ठिकाणी मी मोठं आंदोलन करीन. सर्व आपल्या हिंदू संघटना त्या ठिकाणी जागृत झाल्या आणि त्या संघटनाने त्या ठिकाणी येऊन मला पाठिंबा दिला किंवा त्या हिंदू संघटनेच्या वतीनं आपण त्या ठिकाणी मोठं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला यश येऊन एकशे सतरा कर्मचारी त्या ठिकाणून काढण्यात आले.